श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. एकवीस जून दोन हजार चोवीस वार शुक्रवार या दिवशी आहे जेष्ठ पौर्णिमा. हिलाच वटपौर्णिमा असं देखील म्हटलं जातं. वटपौर्णिमा हा सण सुवासिनींचा सर्वात मोठा सण आहे. अगदी प्रत्येक सुवासिनी स्त्री ही ही वटपौर्णिमा साजरा करत असते. ते म्हणजे आपल्या पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी व आपल्याला सुख, समृद्धी, ऐश्वर प्राप्त व्हावं यासाठी. या दिवशी प्रत्येक सुवासिनी ही उपवास करत असते, वडाच्या झाडाची पूजा देखील करत असते. त्याचबरोबर जे जेष्ठ पौर्णिमा या दिवशी काही उपाय केले पाहिजेत, तर कुठला उपाय करायचा आहे तो देखील मी सांगणार आहे. तुम्हाला जर आर्थिक चणचण भासत असेल, पैशासंबंधित तुमच्याकडे काही समस्या असतील तर त्या लवकरात लवकर दूर होण्यासाठी पौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला एक वस्तू घरू घरी घेऊन यायची आहे. ती वस्तू कोणती आणायची आहे ते मी तुम्हाला या व्हिडिओत सांगणार आहे. ते जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या स्वामी कृपा चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आधी सांगितल्याप्रमाणे एकवीस जून दोन हजार चोवीस या दिवशी आहे जेष्ठ पौर्णिमा. या दिवशी तुम्हाला एक वस्तू घरी आणायची आहे. तर बघा, या दिवशी स्नान आणि दानाला देखील विशेष असे महत्त्व आहे. त्याचप्रमाणे पौर्णिमेच्या दिवशी पूजा, जप, तपश्चर्या आणि दान इत्यादींना अतिशय महत्त्व आहे. पौर्णिमा ही प्रत्येक महिन्याच्या चतुर्दशी तिथीच्या दुसऱ्या दिवशी येत असते. त्या धार्मिक मान्यतेनुसार ज्येष्ठ पौर्णिमेचा दिवस हा भगवान श्रीहरी विष्णू आणि जगाचे रक्षण करणाऱ्या माता लक्ष्मीच्या उपासनेचा अत्यंत महत्त्वाचा हा दिवस आहे. या दिवशी काही विधिपूर्वक पूजा केल्यानं सर्व सुख प्राप्त होत असतं. एवढेच नाही तर या दिवशी काही खास उपाय देखील केले जातात. त्याचप्रमाणे तुम्हालाही काही आर्थिक समस्या असतील, आर्थिक समस्येने तुम्ही जर त्रस्त झाला असाल तर या ज्येष्ठ पौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला एक वस्तू खरेदी करून घरी आणायची आहे. तर ती वस्तू काय आणायची आहे ती जाणून घेऊया. तर बघा, ती वस्तू आहे कासव. हो, कासव. ज्येष्ठ पौर्णिमेच्या दिवशी भगवान श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची कृपा प्राप्त करण्यासाठी तुम्हाला एक घरी कासव आणायचे आहे. मग ते कासव तुम्ही धातूचे जरी आणले तरी देखील चालणार आहे. त्याचप्रमाणे असं म्हटलं जातं की कासव हा भगवान श्रीहरी विष्णूंचा अवतार आहे.
जेव्हा प्राचीन काळी समुद्र मंथनाच्या वेळी भगवान विष्णूने कासवाचे रूप धारण केले होते. या दिवशी घरात कासव आणण्याने शुभ असे तुम्हाला परिणाम देखील दिसून येतील. हे कासव घराच्या नेहमी उत्तर दिशेला ठेवायचे आहे. घरी ठेवल्याने सुख समृद्धी येते आणि त्याचबरोबर तुम्हाला काही आर्थिक चणचण भासत असेल, पैशासंबंधी काही तुमचे समस्या असतील तर त्या देखील याने दूर होणार आहे. यानंतरची वस्तू आहे ती आहे मासा. जर तुम्ही खूप दिवसांपासून काही आर्थिक समस्यांमध्ये त्रस्त झाला असाल, तुमचे पैसे कुठे अडकलेले असतील, त्याचबरोबर पैशांच्या काही समस्या असतील, तुम्हाला नेहमीच पैशांच्या संकटांशी सामना जर करावा लागत असेल किंवा आर्थिक संकट तुमची साथ काही सोडत नसेल तर या ज्येष्ठ पौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला मासा घरी आणायचा आहे. मग तुम्ही धातूचा जरी आणला तरी देखील चालणार आहे. बघा, बऱ्याच घरामध्ये फिश स्टँड देखील असतं, त्याचप्रमाणे फिश स्टँड जरी आणलं तरी देखील चालणार आहे. त्याचबरोबर याशिवाय घरामध्ये लक्ष्मीची मूर्ती तुमच्याकडे जर अस नसेल तर ती देखील तुम्ही या दिवशी तिची स्थापना करू शकता. भगवान विष्णूंच्या पहिल्या दहा अवतारांपैकी पहिला अवतार तो म्हणजे मत्स्य अवतार. तसेच घराच्या उत्तर दिशेलाच हे मासा किंवा फिश स्टँड तुम्हाला ठेवायचा आहे. यानंतरची वस्तू आहे ती आहे हत्तीची प्रतिकृती म्हणजेच गजलक्ष्मी. हिंदू धर्मात देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी हत्तीची ही पूजा केली जाते. हत्ती हे संपत्तीचे प्रतीक मानलं जातं. हत्तीची पूजा केल्याने माता लक्ष्मी आणि भगवान गणेश देखील प्रसन्न होतात. त्याचबरोबर हत्तीच्या कृपेने घरात सुख समृद्धी नांदते. तुम्हीही काही आर्थिक समस्यांनी त्रस्त झाला असाल तर घरी हत्तीची मूर्ती नक्की आणा. त्याचबरोबर तुमच्याकडं जर माता लक्ष्मीचा फोटो किंवा मूर्ती असेल तर तिच्या उजव्या आणि डाव्या दोन्ही बाजूला हे हत्तीचे हत्ती ठेवायचे आहे. त्याचबरोबर किंवा तुमच्याकडे जर श्रीयंत्र असेल तर त्याच्या देखील डाव्या आणि उजव्या साईडला हे हत्ती ठेवायचे आहे आणि त्याची पूजा देखील करायची आहे. यामुळे तुमच्या घरात सकारात्मकता निर्माण होणार आहे आणि तुम्ही ज्या काही पैशाची चणचण आहे, आर्थिक ज्या काही समस्यांनी तुम्ही सामोरं जात आहात ह्या देखील नष्ट होणार आहे. त्याचबरोबर सात पिढ्यांचे दारिद्र्य दूर ख दूर होणार आहे. त्यामुळे या तीनपैकी एक तरी वस्तू नक्की खरेदी करून तुम्ही आणू शकता. मग तुम्ही ज्येष्ठ पौर्णिमेच्या दिवशी आणली तरी चालणार आहे किंवा आधी आणून त्या दिवशी तुम्ही स्थापना केली तरी देखील चालणार आहे. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.